नाही का? मुलगा रडत असला तर त्याची प्रतिक्रिया काय? का रडतो मुलगा? का माझी आई आली पाहिजे आणि मला, नाही का, ज्याला त्याला जे लागते ते दिलं पाहिजे, बरोबर? मग त्या लहानशा शिशूला कळलं का आई कशानं येईल? हा, रडल्यानंतरच आई येईल, हसल्यानं येईल का? हसल्यानं येणार नाही. मग त्याला आई कशानं येते हे कळलं, पण आपल्याला अजूनही कळलं नाही आपली आई ते आहे, नाही का? तो आपल्या जवळ येण्यासाठी आपल्याला रडावं लागल का हसावं लागल? मग मला सांगा, तुम्ही तुम्ही देवाजवळ येता, हा, त्याच्याकडे येता तुम्ही, तर कधीतरी एखादा अश्रू ढाळला काय तुम्ही? तुमच्या हृदयावर हात ठेवा, स्वतःला विचारा तुम्ही का ज्याला तुम्ही मानता, जो अकल अखिल विश्वाचा प्राण आहे, ज्याच्यासाठी एवढी सृष्टी आहे, ज्यानं सृष्टी निर्मिती केली, त्याच्यासाठी तुम्ही एक दिवस तरी एक अश्रू ढाळला का? आपले आप्त संबंधी जेवढे असतील, कोणी मेलं असेल तर टोपलं भर लढतो आपण, डोळ्यामध्ये अश्रू शिल्लक राहत नाही तरी रडत बसतो. आपला कोणी गेला तर. भगवंतानं एवढं सुंदर जीवन दिलं तुम्हाला, देह दिला, एक अश्रू तरी ढाळला का? माझा भगवंत जेवतो की काय उपाशी आहे, जगाची चिंता करतो तो, तो कधी जेवत असेल, कधी झोपत असेल, काय करत असेल, कधी केली चिंता तुम्ही त्याची? त्याच्यासाठी एक तरी अश्रू देवा. अरे एवढं आम्हाला सुंदर बनवलं, एवढं आम्हाला ऐश व आराम दिला, तेवढा आराम तुला मिळतो का? कधी तू आराम करतो का? कधीतरी तुला विश्रांत आहे का? तू काय करत असशील? कोणा कोणाची चिंता करणार आहे? आम्हाला तर या कुटुंबाची चिंता करता करता आमच्या नाकी नऊ येतात. तू एवढं विश्व चौदा भुवन तू सांभाळतो, तुला कधी विश्रांती आहे का? असा एक तरी अश्रू तुम्ही देवासमोर जाऊन ढाळला का? मनाला विचारा तुमच्या, विचारा मनाला तुमच्या, ज्यानं आपल्याला एवढं सुंदर जीवन दिलं त्यासाठी एक अश्रू, अरे एक अश्रू पाहिजे, एक अश्रू फक्त. गुजरात मधले विनोबा भावे यांची आई रखुमा रखुमा आई झोपण्याच्या वेळेस म्हणायची भगवंताला, भगवंता जे काही दिवसभरामध्ये माझ्याकडून जे चुका झाल्या असतील त्या माफ कर. जो काही मुझसे गलती हुई होगी उसे माफ करना भगवंता. ढरा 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 आसू ढाळत होती हो. तिच्या पोटी भूदान चळवळीचे विनोबा भावे अवतार घेतला दादा, जन्माला आला. त्यानं एवढं जीवन दिलं आपल्याला, एवढं सुंदर शरीर दिलं, एवढं आयुष्य आराम दिलं, पण कधी चिंता तुम्ही त्याची केली? त्या मुलाला कळलंय पण आपल्याला अजून कळलं नाही. अरे जा, नाही तसं रडताय तसं खोटं खोटं रडा ना. एक दिवस खोटं रडता रडता, खोटे अश्रू ढाळता ढाळता अंतकरण पाझरणार नाही ना, माझं नाव बदलून टाका तुम्ही. एक तरी अश्रू ढाळा त्याच्यासमोर, म्हणा त्याला, देवा आम्ही तर आमच्या कुटुंबाचा भार सोसता सोसता नाकी नऊ आले आमच्या, पण एवढं जगाचं तू पालन करतोस ना, तर तू कधी अन्न घेतोस, कधी जेवण करतोस, कधी झोपतोस, तुला सर्वांची चिंता आहे. एक दिवस काय झालं, भगवंत जेवण करण्याकरता नुसते फक्त ताटावर बसले, लक्ष्मी आई वाढत होत्या. जसंही पहिला घास घ्याव त्यावेळेस त्यांनी तो घास खाली ठेवला. आई म्हणतात, प्रभू का बरं घास खाली ठेवला? नाही म्हणे, माझा एक जीव उपवासी आहे. कारण सृष्टीतला हरेक जीव जेवण केल्याशिवाय तो परमेश्वर एकही घास घेत नाही. नाही, एक जीव उपवासी आहे, त्याला त्याचं पोषण करायचं आहे. आईला असं वाटलं आज एक जीव राहिला, बरं बघू आपण. ते मनात म्हणते, प्रभू उद्या मना उद्या पाच जीव उपाशी राहतील. दुसरा दिवस उजडला. आईनं काय केलं होतं, त्या पाच मुंग्या होत्या डबीमध्ये कोंडून ठेवल्या. दुसऱ्या दिवशी प्रभू जेवण करण्यासाठी बसले, नेमका घास घेतला. घेतल्यानंतर आई म्हणतात, तुम्ही म्हणत होतात ना काल एक जीव उपाशी होता, आज पाच जीव उपाशी आहेत. ते म्हणतात असं होऊ शकत नाही.
बघा, मी मुंग्या ठेवलेल्या आहेत डबीत कोंडून, बघतो तो त्याच्या प्रत्येकीच्या तोंडामध्ये एक एक तांदळाचा कण होता. हे कसं झालं ते बरोबर, कारण का तू ते कोंडत असताना तुझ्या डोक्याची अक्षता पडली तिथं आणि ते त्यांचं पोषण झालं. जो अन्न देतो उदराशी, शरीर पोसावे लागे त्याशी. अरे तो सर्वांची चिंता करतो. काय झालं, जो करत काहीच नसेल तरी त्याची चिंता करतो तो. एक असा दृष्टांत आहे, एका चिमणीच्या कोचुंद्यामध्ये पिलं होते आणि ते पिलं, चिमणीचे पिलं, छोटे छोटे पिलं, आणि ते चिमणी दूर निघून गेली चाऱ्यासाठी. तेवढ्यामध्ये ते काय झालं माहितीये का, त्या तिला येण्यासाठी खूप उशीर झाला आणि ते पिलं मग भुकेच्यामुळं काय झालं, तळफडू लागले. ते तळफडता तळफडता खाली पडले. खाली पडल्यानंतर आता ते भुकेने मरणांतक पीडा, काय करावं, तर भगवंत त्याची चिंता करतो. त्या दोन माश्या तिथं आल्या, दोघी जणी भांडण करून राहिल्या. भांडण करता करता एक माशी त्या एका पिलाच्या तोंडात गेली, दुसरी दुसऱ्या, त्यांचं पोषण झालं. दादा तुम्ही म्हणसाल हे कसं, तर याला संतांचे पुरावे आहेत. अजगर करे ना चाकरी, पंसी करे ना काम. ते पिलं कोणत्या कामासाठी गेले होते? गेलत काय काही काम करून राहिले होते का? अजगर करे ना चाकरी, पंसी करे ना काम, दास मलुका यू कहे सबका दाता राम. हा प्रत्येकाचा दाता आहे दादा. अजगर काही काम करायला जात नाही, त्या पंशी काही कोणतं काम करत नाही. हा, अजगर करे ना चाकरी, कोणाची नोकरी करत नाही, पंशी करे ना काम, दास मलुका, मलुका महाराज होऊन गेले, सलुका मलुका त्यांचं प्रमाण आहे. हा, अजगर करे ना चाकरी, पंसी करे ना काम, दास मलुका यू कहे सबका दाता राम. प्रत्येकाचा दाता तो भगवंत आहे, पण तो तुमच्या तुमचा दाता आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही तर चिंता करा काही. म्हणून मुलं रडतात, आई आली पाहिजे. आपली जगाची आई ते आहे, ती आपल्या जवळ येण्यासाठी जो रडत असेल ना दादा, त्याच्याच जवळ जाते. तुम्हाला पुन्हा उदाहरण देतो. आईला काम करायचं असते, आई काम करत असताना मुलगा रडतो, तर रडते तर काय करते, बाईला माहिती आहे आईला. आई काय करते, एक बाजारातून खुळखुळा आणते.
मुलगा रडला का त्याच्या हातामध्ये देते, बरोबर आहे? मग मुलगा काय होतो? चुपचाप होऊन जातो, नाही का? पण त्या मुलाच्या हाती एक खुळखुळा दिला, तो खुळखुळ वाजून राहिला, परंतु तो तरी रडत आहे. पण आईला पक्क माहित आहे, कारण याच्या एकाच हातात आहे, मग त्याच्या दुसरी हातात पाहिजे काहीतरी, म्हणून दुसरा खुळखुळा त्याच्या हातात देते. ते बसते वाजवत, मग ते विसरून जाते त्याला. मग ते विसरून गेल्यानंतर आपली आई भांडे कुंडे सळा सारवण सब करून टाकते. पण हे कशामध्ये गुंतलेलं असते? हा, त्या खुळखुळ्यामध्ये. पण जेव्हा ते भांडे धुणं होतात तिचे, तिथून ती यायला लागते त्याच्या जवळून, ते असं टक्कमक्क पाहिजे तिले, ते दोनही खुळखुळे फेकून देते आणि रडायला लागते. आणि रडायला लागते, मग ते मग आईला यावं लागते. मग त्यावेळेस आई येते, त्याला घेते. तर त्याचा हा दृष्टांत असा आहे, त्याला खुळखुळे कुठपर्यंत आवश्यक होते? फक्त जोपर्यंत त्याची आई तिच्या डोळ्यांना दिसत नाही, नाही का? त्यानं फेकून दिले, त्याला त्या खुळखुळ्याचं काम नाही. देवानं तुम्हाला खुळखुळा दिला, कोणता? तुमच्याकडे कोणती खुळखुळी आहे? तुमच्याकडे इस्टेट नावाचे खुळखुळा आहे. घेतलं तुम्ही जवळ, बसले वाजवत त्याला. पण तुम्ही त्या त्यानं जसं फेकून दिला तो खुळखुळा काही कामाचा नाही, आई महत्वाची आहे. तसाच तुम्ही हा खुळखुळा फेकून द्यायला पाहिजे, ती आई आपली महत्वाची आहे. ते विसरून गेला तुम्ही आणि भलत सलतच करत बसला. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
म्हणून संसारामधला खुळखुळा फेकून द्या, त्याला जवळ करा, त्याच्यासाठी रडा तुम्ही. भगवान कृष्ण त्याच्यासाठी रडत होते आणि रडत असताना आई यायची, घ्यायची त्यांना. असं करता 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 एक दिवस काय झालं, त्याला पाळण्यामध्ये टाकलं.